माणुसकीला सोडून नातं हे तोडून, माणुसकीला सोडून नातं हे तोडून, जर का भीमाने वेगळा धरला असता रस्ता, जर का भीमाने वेगळा धरला असता रस्ता, भीम माझा सोन्यान माडला असता, भीम माझा सोन्यान माडला असता, भीम माझा सोन्यान माडला असता. नव्हता मनात स्वार्थीपणा, सुखी केलं ह्या बहुजना. रामजी बाबाची आज्ञा पाळून प्राण लावून आपल्यापणा. आपल्यासाठी जर का रात दिन जगला नसता, आपल्यासाठी जर का रात दिन जगला नसता, भीम माझा सोन्यान माडला असता, भीम माझा सोन्यान माडला असता, भीम माझा सोन्यान माडला असता. परराष्ट्राला हे नाज, हिरा लागला जिगरबाज. परराष्ट्राला हे नाज, हिरा लागला जिगरबाज. भारत देशाच्या शिखरावरती संविधानाचा चढला साज. भारत देशाच्या शिखरावरती संविधानाचा चढलाय साज. आपल्यासाठी जर का साहिल्या नसत्या खस्ता, आपल्यासाठी जर का साहिल्या नसत्या खस्ता, भीम माझा सोन्यानं माडला असता, भीम माझा सोन्यानं माडला असता, भीम माझा सोन्यानं माडला असता. झाला काळाचा गर्दन काळ, गेला जुळून तुझी रनाळ. झाला काळाचा गर्दन काळ, गेला जुळून तुझी रनाळ. स्वतः उपाशी पोटी राहून केलं मुकुंदा माला माल. स्वतः उपाशी राहून केलं मुकुंदा माला माल. जर का सद्धम्माची जोडीला नसता वास्ता, जर का सद्धम्माशी जोडीला नसता वास्ता, भीम माझा सोन्यानं मढला असता, भीम माझा सोन्यानं मढला असता, भीम माझा सोन्यानं मढला असता. माणुसकीला सोडून नाते हे तोडून, माणुसकीला सोडून नाते हे तोडून, जर का भीम वेगळा धरला असता रस्ता, जर का भीमाने वेगळा धरला असता रस्ता, भीम माझा सोन्यानं मढला असता, भीम माझा सोन्यानं मढला असता, भीम माझा सोन्यानं मढला असता. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.